नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक मोठी आनंदाची बातमी, असिस्टंट लोको पायलट जे की R R B recruitment आहे ते आपल्यासमोर जाहिरात आलेली आहे. यामध्ये जवळपास पाच हजार सहाशे शहाण्णव पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. याबद्दल सविस्तर आपण समजून घेणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, एकूण एक गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला. क्वालिफिकेशन काय असते, C B T one C B T two काय असते, एक्झामचं पॅटर्न कसं आहे, एज क्रायटेरिया किती आहे, त्यामध्ये कोण कोण विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो, सर्व सविस्तर समजून घेणार आहे. तर चला तर चालू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. बघा, समजून घ्या, ही एक्झाम जी आहे हे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची आहे, आर आर बीची आहे. असिस्टंट लोको पायलट म्हणून ही एक्झाम आहे. याची एक्झामची जे अप्लिकेशन फॉर्म आहे ते वीस एक दोन हजार चोवीस ला स्टार्ट होणार आहे. ओके, आणि क्लोजिंग डेट आहे ते आहे एकोणीस दोन दोन हजार चोवीस ला. ओके, त्यानंतर बघा, या फॉर्ममध्ये जर तुम्हाला काही मॉडिफिकेशन करायचं असेल तर त्यांनी सरळ दिलेलं आहे की वीस दोन दोन हजार चोवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला त्यामध्ये काही चेंजेस, मॉडिफिकेशन, फीस फीस पेमेंटचं बद्दल सांगितलं आहे. फीस पेमेंट करू शकता तुम्ही इथपर्यंत पेमेंट वगैरे, पण तुम्ही त्याच्या पूर्वी सर्व गोष्ट केलेली गरजेची आहे. त्यामध्ये बघा, इथे दिलेलं आहे की हे असिस्टंट लोको पायलट जे की एएलपी ची एक्झाम आहे हे लेवल टू कॅटेगरीमध्ये ते सेवन प्ले मध्ये आणि इनिशियल त्याचं पे स्केल दिलेलं आहे एकोणीस हजार नऊशे. मेडिकल स्टँडर्ड याचं ए वन कॅटेगरीज राहते. ए वन कॅटेगरी काय आहे हे आपण समोर समजून घेणार आहे सविस्तर. ओके, एज तुमचं अठराशे तीस वर्षापर्यंत राहते, याच्यामध्ये काही रिलॅक्सेशन आहे ते समोर समजून घेणार आहे आपण. आणि टोटल पोस्ट आहे पाच हजार सहाशे शहाण्णव आणि या वाढू पण शकतात, यामध्ये सर्व सविस्तर दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपण यातल्या महत्त्व महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या पहिले सर्व समजून घेऊ, जिथे मी हायलाइट करून दिलेलं आहे, कारण की खूप मोठं नोटिफिकेशन आहे, यातलं इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि सर्व ते समजून घेण्याचे आपण हे करू. बघा, मेडिकल फिटनेस नेसेसरी आहे. Candidate who are found medically unsuitable for this post shall not be given any alternative alternative appointment. तर मेडिकल फिटनेस नसेल तर हा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. आणि प्रेफरन्स देण्यात येणार आहे रेल्वे झोनचे, त्यामध्ये मुंबई झोनचा सुद्धा एक प्रेफरन्स आहे, कारण की यामध्ये पूर्ण भारतामधले फॉर्म भरतात विद्यार्थी, तर तुम्ही त्या त्या झोनमधून फॉर्म भरला तर तुमच्या सिलेक्शनमध्ये त्या लिस्टमध्ये नाव येण्याचे चान्सेस जास्त राहणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ओके, त्यानंतर बघा, यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी खूप जास्त स्ट्रिक्टली रिकमेंडेड करतो की व्यवस्थित ठेवायचे आहे. एक तुमचा ईमेल I D आणि एक तुमचा मोबाईल नंबर. तुम्हाला ईमेल I D आणि तुमचा मोबाईल नंबर हा बदलता येणार नाही. इथं स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की तुम्ही जो फॉर्ममध्ये ईमेल ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर टाकणार त्याच्यावरच तुम्हाला सर्व नोटिफिकेशन आणि मेल येणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला मॉडिफिकेशनसाठी त्यांनी दिलेलं आहे सर्व सर्व. त्यानंतर इथे एक महत्वाची गोष्ट, बरेच विद्यार्थी म्हणतात किती पर्सेंट विद्यार्थी घेऊ शकतात, तर इथं दोन बघा, C B T shall be done म्हणजे R R B wise at the ratio rate fifteen time, म्हणजे एका जागेसाठी पंधराच्या पटीत ते संख्या घेणाऱ्या विद्यार्थ्यांची, म्हणजे जेवढ्या विद्यार्थी म्हणजे पाच हजार सहाशे समथिंगची आता ही ऍड आहे तर त्याला मल्टिप्लाय बाय फिफ्टीन करायचे, तेवढे विद्यार्थी हे सीबीटी टू साठी सिलेक्ट होणार आहे.
तर marks will be normalization in all the stages of exam that involve multiple shift. म्हणजे जर एक्झाम मल्टिपल शिफ्टमध्ये होणार आहे ही, त्यामध्ये जे मार्किंग होणार आहे तुमची ती नॉर्मलायझेशन सिस्टीमच्या बेसिसवर होणार आहे आणि त्यानंतर तुमचा जो कट ऑफ लागेल त्यानुसार फिफ्टीनच्या मल्टिप्लाय बाय फिफ्टीन करून ते त्या जागेला तुमचं सिलेक्शन करणार आहे. आणि हे सर्व तुम्हाला एस एम एस आणि ईमेल अंतर्गत कळवण्यात येईल, जो की तुमचा बरोबर ईमेल ऍड्रेस तुम्ही टाकताना फॉर्म टाक भरतेवेळी आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. निगेटिव्ह मार्क बद्दल व्यवस्थित सांगितलेलं आहे इथं की निगेटिव्ह मार्क जे आहे हे one third mark for every wrong answer, म्हणजे तुम्ही जे क्वेश्चन देता त्याच्या एकाच तीन हे निगेटिव्ह मार्क्स आहे. सीबीटी वन ला सुद्धा आणि सीबीटी टू ला सुद्धा, म्हणजे सीबीटी वन आणि सीबीटी टू ह्या दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला वन थर्ड निगेटिव्ह आहे. आणि no negative marking in the computer based aptitude test, म्हणजे C B A T computer based aptitude test मध्ये तिथं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आता सीबीएटी काय आहे ते पण सविस्तर मी तुम्हाला समोर समजून सांगणार आहे. त्यानंतर बघा मेन मुद्द्याकडे जाऊ आपण. इथे इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेलं आहे, काही त्या आपल्या सध्याच्या याच्यासाठी महत्वाच्या नाही. तर फॅसिलिटी वगैरे व्हॅकन्सी बद्दल थोडंसं महत्वाचा निर्णय दिलाय, तो बघून घेऊ. बघा स्टँडर्ड मेडिकल फिटनेस बद्दल दिलाय, ते महत्वाचं आहे, ते जरा समजून घेऊ. ठीक आहे. <clears throat> बघा व्हॅकन्सी मध्ये म्हटलं इथं vacancy may increase or decrease as per the recruitment of the railway administration. म्हणजे व्हॅकन्सी वाढू पण शकतात, कमी होण्याचे चान्स कमी असतात, पण वाढण्याचे चान्सेस जास्त आहे. तर आणि मेडिकल फिटनेस म्हणजे काय आहे बघा, बरेच विद्यार्थी यामध्ये कटू शकतात. त्यामध्ये तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड ए वन लागेल, fit general fitness, physically fit in all रिस्पेक्टमध्ये physical fit पाहिजे. व्हिजन स्टँडर्ड, कारण की एएलपी असिस्टंट लोको पायलटची ही पोस्ट आहे, त्यामुळे व्हिजन स्टँडर्ड खूप नेसेसरी आहे. तर डिस्टन्स व्हिजन जे आहे ते सिक्स बाय सिक्स पाहिजे, six by six without glasses with fogging test, okay, must not except plus two D, okay. त्यानंतर नियर व्हिजन जे आहे S N zero point six zero point six without glasses and must pass test for colour vision, binocular vision, field for the vision, night vision, mesopic vision etcetera. आता हे कुठं चेक करायचं, तर तुम्ही कुठल्याही तुमच्या आयच्या हॉस्पिटलमध्ये गेले, डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये गेले, तिथं तुम्हाला इथं सर्व टेस्ट करून मिळतात. तर ह्या एकदा प्रॉपर चेक करून घ्या, कारण की मेडिकली तुम्ही फिटनेसनी फिट पाहिजे, अन्यथा तुम्हाला ते या पोस्टसाठी क्वालिफाय तुम्ही होणार नाही. ओके, जर कोणाला स्पेक्ट असेल तर ते चेक करून घ्या, तुम्ही त्या विजनमध्ये येतात का, त्यापेक्षा बेटर आहे की त्यापेक्षा कसं आहे, किंवा त्याच्यावर काही सोल्युशन वगैरे आहे का, ते पण एकदा डॉक्टरां थ्रू विचारून घ्या. त्यानंतर बघा नेक्स्ट, सर्वात महत्वाचं एज लिमिट. बऱ्याच जणांचं एज लिमिटचं असतंय, तर एज लिमिट जे आहे ते अठरा ते तीस आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षांचं रिलॅक्सेशन आहे. जे ओबीसी कॅटेगरी आहे त्यांना तीन वर्षाचं, एक्स सर्व्हिसमॅनसाठी तीन, सहा, आठ, ते डिपेंडिंग अपॉन त्यांची कितीपर्यंत ते हे झाले. त्यानंतर काही अदर you R अप्परसाठी पण दिलं आहे फोर्टी एच, तर ते रेल्वे स्टाफ वगैरे असेल तर तर हे तुम्ही खाली स्क्रीनशॉट काढून बघू शकता, जे त्या डिपार्टमेंटचे आहे. मोस्टली जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्यासाठी तुम्ही सांगून दिलेलं आहे. त्यानंतर बघा अप्पर एज लिमिट इथं प्रॉपर दिलेलं आहे की तुम्ही किती असले पाहिजे, दोन सात एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ओबीसीसाठी, दोन सात एकोणीसशे एक्क्याण्णव एस सीसाठी, दोन सात एकोणीसशे एकोणनव्वदचा तुमचं जन्माचं तारखेचं वर्ष पाहिजे. त्यानंतरचे विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात, म्हणजे यानंतरचे विद्यार्थी जे आहे ते फॉर्म भरू शकतात, आधीचे विद्यार्थी भरू शकणार नाही. त्यानंतर इसेन्शियल क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, जे की मस्ट इम्पॉर्टंट आहे क्वालिफिकेशन. तर बघा <clears throat> इथं लिस्ट दिलेली आहे क्वालिफिकेशनची, ते मी नंतर तुम्हाला एज्युकेशन टेक्निकल क्वालिफिकेशन काय लागते, नॉन टेक्निकलमध्ये कोणकोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकता ते लास्टला खाली दिलेलं आहे, तिथे येऊ आपण. त्याआधी फी किती रुपये फॉर्मची आहे, <clears throat> तर ऑल कॅन्डिडेटसाठी ही फाईव्ह हंड्रेड रुपीज फीज आहे, पाचशे रुपये, जे सीबीटी वन साठी सांगत आहे मी तुम्हाला. आणि जे सीबीटी टू आहे त्यासाठी S C S T ex यासाठी दोनशे पन्नास रुपये फीज आहे, ते तुम्ही बघू शकता. ओके, त्यानंतर बघा जो महत्वाचा टॉपिक आहे ज्याकडे तुम्ही थांबलेले असणार कदाचित, कारण की बऱ्याच जणांना या एक्झामबद्दल काहीच माहित नाही, त्यामुळे त्यांची क्वालिफिकेशन कशी होते, एक्झामची टेस्ट कशी होते ते सविस्तर आपण बघून घेऊ, कारण की नोटिफिकेशन खूप जास्त मोठं आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी काही गोष्टी दिलेल्या आहे वगैरे वगैरे, पण ज्या इम्पॉर्टंट आहे, ज्या फॉर्म भरतीवेळी सुद्धा इम्पॉर्टंट आहे त्यावर मी फोकस करत आहे. आणि खूप गोल्डन चान्स आहे, खूप गोल्डन चान्स आहे, कारण की जे विद्यार्थी ए एम व्ही आय कंबाईनचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासोबत सोबत याचा अभ्यास ते आरामात करू शकतात, आरामात, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की तोच सिलेबस आपल्याला आहे जो की जीएसला आहे. बघा इथं तुमच्या समोर मी आता स्ट्रक्चर आणलेलं आहे, जे सिलेबसला आपल्याला ए एम व्ही आयला कंबाईनला जे मेकॅनिकलचे मुलं आहे त्यांच्यासाठी किंवा जे इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकलचे मुलं आहे त्यांना बिलकुल हाच सिलेबस दिलेला आहे जो की जीएसचा आहे, टेक्निकलचा खूप कमी आहे. सर्व सविस्तर बोलतो. बघा तुमची रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती फर्स्ट स्टेजची सीबीटी वनची होणार आहे, त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये सीबीटी टू होणार आहे, व्यवस्थित समजून घ्या. आणि नंतर कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याला सीबीएटी असं म्हणतात, हे थर्ड होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डीव्ही होणार आहे तुमचा, आणि नंतर मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे, एमई होणार आहे. असे पाच स्टेजेस स्टेजेसमध्ये ही एक्झाम होणार आहे. त्यामध्ये हे सर्व तुम्हाला एस एम एस आणि मेलवर कळणार कळणार आहे, म्हणून मी तुम्हाला आधीच क्लिअर केलं की तुमचा ईमेल आणि जो मोबाईल नंबर आहे तो व्यवस्थित तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यानंतर बघा फर्स्ट स्टेजमध्ये काय आहे सीबीटी वनच्या, तर पहिली जे स्टेज आहे हे जर तुम्ही क्रॅक केली तर तुम्ही सीबीटी टू ला क्वालिफाय होणार. तर पहिल्या स्टेजमध्ये फायनल जे राहील तुमचे रिझल्ट, तर पहिल्या याच्यामध्ये पॅटर्न बघा, साठ मार्काचा पेपर आहे, सिक्स्टी मिनिट साठ मार्काचा पेपर आणि पंच्याहत्तर सेव्हन्टी फाईव्ह मार्क्ससाठी हा पेपर राहणार आहे. ठीक आहे, पंच्याहत्तर मार्क्स साठी हा पेपर राहणार आहे. ॲज पर वन क्वेश्चन, एका क्वेश्चनला नुसार तो पंच्याहत्तर मार्क राहील, वन थर्ड निगेटिव्ह मार्क राहणार आहे. आणि इथे एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ते सर्वांनी लक्षात घ्या, मिनिमम पास पर्सेंटेज आहे, म्हणजे इलिजिबिलिटीमध्ये तुम्हाला मिनिमम तेवढे मार्क घ्यायचेच आहे, ते आहे forty percent upper U R आणि ई डब्ल्यू एस ला, ओबीसी ला थर्टी पर्सेंट, एस सी ला थर्टी पर्सेंट अँड एस टी ला ट्वेंटी फाय पर्सेंट. म्हणजे तुम्हाला मिनिमम ओबीसी ओपन असेल तर चाळीस पर्सेंट आणि ओबीसी असेल तर तीस पर्सेंट तुम्ही बघू शकता, एवढे तुम्हाला मार्क्स काढायचेच आहे. पंच्याहत्तरच्या चाळीस पर्सेंट, पंच्याहत्तरच्या तीस पर्सेंट ते बघून घ्या. ओके, आणि यामध्ये मग सिलेबस काय आहे जो सीबीटी वनचा आहे, ज्याच्यावर तुम्ही सीबीटी टू ला पास होणार, तर मॅथमॅटिक्स आहे. मॅथमॅटिक्समध्ये बघा नंबर सिस्टीम आहे, BODMAS, decimal, fraction, L C M, H C F, ratio and proportion, percentage, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, profit and loss, algebra, geometry and trigonometry, elementary statistics, square root, age calculation, calendar and clock, pipes and cisterns etcetera. मला असं वाटते की हा जो पूर्ण सिलेबस आहे हा एकदम बेसिकचा सिलेबस आहे, जो आपण ऑलरेडी एम व्ही आय किंवा अदरच्या स्टडी करताय त्यामध्ये आहेच. जे बॅच आपल्या ऑलरेडी चालू आहे त्यामध्येच आपलं काम होऊन जाते. म्हणजे एका एक्झाम सोबत तुम्ही हे exam hundred and one percent काढणार आहे. जे बॅचला आहे त्यांनी निवांत मी यातले काही जे <coughs> एक्स्ट्रा सिलेबस आहेत ते पण कव्हर करून घेऊ आपण यामध्येच. आणि याची एक नवीन बॅच जे चालू होत आहे, जे एएलपी साठी होणार आहे, त्यामध्ये तर सविस्तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की या या टाईपचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण यामध्ये काही गोष्टी वेगळ्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवून देणार आहे. त्यानंतर मेंटल ॲबिलिटी जे आहे ते बघा, त्यामध्ये analogies, alphabetical and number series, coding decoding, mathematical operation, relationship, syllogism, jump jumbling, Venn diagram, data interpretation and sufficiency, conclusion and decision making, similarities and differences, analytical reasoning, classification, direction, statement and argument and assumption etcetera. म्हणजे मॅथमॅटिक्स अँड मेंटल ॲबिलिटी तर जो सिलेबस होता त्यानुसार जर आपण गेलो सत्तर पंच्याहत्तर प्रश्न येणार आहे, जवळपास वीस प्रश्न किंवा वीस प्रश्न इथून इथून मिळू शकतात तुम्हाला. जो मी जनरल तुम्हाला गेल्या वर्षीचा पॅटर्न जो आहे तो समजून सांगताना सांगत आहे आणि उरलेले दहा बारा बारा तेरा तेरा प्रश्न जे याच्यावरचे राहणार आहे. तर असा हा पूर्ण सिलेबस ज्यामध्ये बघा आता हे मॅथ झालं, जनरल ॲबिलिटी झाली, त्यानंतर जनरल सायन्स, हे आपल्याला जनरल सायन्स करावं लागते. यामध्ये syllabus under the under this shall cover physics, chemistry and life science on इथं मेन्शन केलं आहे टेन स्टँडर्ड लेवलचं, up to the ten standard, म्हणजे दहाव्या वर्गापर्यंतचं फिजिक्स, केमिस्ट्री, सायन्स. आणि मी याच्या आधी खूपदा बोललेलं आहे की तुम्ही दहाव्या वर्गापर्यंतची पुस्तकं वाचून घ्या सायन्सची, खूप बेनिफिशियल आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेसमध्ये करंट अफेअर येते, science and technology, sport, culture, personal personalities, economics पण आहे, पॉलिटिक्स पण आहे अँड अदर सब्जेक्ट जे की जीएसच्या सब्जेक्टमध्ये येतात, पॉलिटिक पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स, तर हे सर्व आहे. तर C B T one seventy five questions आणि सिक्स्टी मिनिट. ओके, त्यानंतर तुमचा त्याच्यावरून नॉर्मलायझेशनच्या बेसिसवर सीबीटी टू साठी तुम्ही क्वालिफाय होणार. त्यानंतर सीबीटी टू ला तुम्ही गेल्यानंतर बघा सीबीटी टू मध्ये इथे तुमच्या लक्षात येईल की C B T two shall be limited to fifteen times the number of the vacancy. इथे सुद्धा तुम्हाला पंधरा पट तुमचे लोक घेणार, म्हणजे तिथे सीबीटी वन मधून पंधरा पट घेतले, इथे सुद्धा सीबीटी टू साठी पंधरा पट आलेले विद्यार्थी येईल. आणि इथे ते म्हटलेलं आहे जर संख्या वाढली तर इन्क्रीज करून करू शकतात ते, व्हॅकन्सी वाढल्या तर ते जागा वाढणार किंवा कमी झाल्या तर कमी करणार. तर आता सीबी टू मध्ये सीबीटी टू मध्ये काय आहे बघा, सीबीटी टू मध्ये पार्ट ए आणि पार्ट टू असे दोन पार्ट आहे. ओके, त्यानंतर <clears throat> याचा पेपरचा कार्य हे ड्युरेशन आहे दोन तास तीस मिनिटं. Okay, total question one seventy five, एकशे पंच्याहत्तर प्रश्न आहेत दोन पार्टमध्ये. जो पार्ट ए आहे तो नव्वद मिनिटाचा राहणार आहे, त्यामध्ये शंभर प्रश्न, आणि जो पार्ट बी आहे तो साठ मिनिटाचा राहणार आहे, त्यामध्ये सेव्हन्टी फाईव्ह क्वेश्चन. ओके, जो पहिला पार्ट असणार आहे दोन्ही याच्यात वन थर्ड निगेटिव्ह मार्क राहणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, मल्टिपल शिफ्टमध्ये झाली तर नॉर्मलायझेशन होणार आहे आणि same minimum passing percentage eligibility criteria आहे, जे की U R E W S साठी फोर्टी पर्सेंट, ओबीसी साठी थर्टी पर्सेंट आणि S C thirty, S T twenty five percent. इथे एक महत्वाची गोष्ट जी की स्टार I am P आहे, हे लक्षात ठेवा. Only the marks scored in part A shall be counted for shortlisting, uh, shortlisting of candidate for the further stages of the recruitment process, provided the candidate in respective of the community is able to secure qualifying mark seventy-five percent in part B. Okay, तर इथं सिम्पली मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला जो पार्ट ए आहे, म्हणजे सीबीटी टू मधला दोन पार्ट आहे, ए आणि बी, तर ए जो पार्ट आहे यामधलेच मार्क तुमचे कन्सिडर केला जाईल नेक्स्ट प्रोसेसरसाठी. बी जो पार्ट आहे, जो की तुम्हाला फक्त इथं थर्टी फाईव्ह पर्सेंट एवढे क्वालिफाय करायचे आहे मार्क. ओके, म्हणजे याचा अर्थ काय झाला की हा जो वरचा पार्ट ए आहे नव्वद मिनिटाचा, ज्यामध्ये शंभर क्वेश्चन आहे, यामध्ये तुम्हाला स्कोअर करायचा आहे. हे सिक्स्टी मिनिटचा जो पंच्याहत्तर क्वेश्चनचा पार्ट बी आहे, यामध्ये तुम्हाला फक्त थर्टी फाईव्ह मार्क्स काढायचे आहे, पासिंग पर्सेंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकलचं क्वेश्चन विचारलं जाते. मग पार्ट ए जो की सर्वात इम्पॉर्टंट आहे तो काय आहे, त्याचा सिलेबस जो आपण सीबीटी वन मध्ये पाहिला होता, सेम कॉपी पेस्ट आहे. बघा, मॅथमॅटिक्स मध्ये सेम दिलेला आहे, जे आधी वरती मी वाचलेलं आहे. सेम सीबीटी वनचा सिलेबस आहे. जनरल ॲबिलिटी इंटेलिजन्स मध्ये पण सेम तुम्हाला सिलेबस दिसेल, काही वेगळं नाही आहे. आणि सी जो पार्ट आहे हा थोडा डिफरंट होऊन जातो इथं, म्हणजे मॅथमॅटिक्स आणि जनरल इंटेलिजन्स मध्ये सेम आहे. सी मध्ये जो आहे, the board topic that covered under this shall be engineering drawing. Engineering drawing मध्ये बघा, projection, view, drawing instruction, lines, geometrical figure, symbolic representation हा एक पार्ट येतो. त्यानंतर जो आपला फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये आपण पाहिला आहे, जो की सीबीटी वन मध्ये पण होता, unit, measurement, mass and weight, density, work, power and energy, speed and velocity, heat and temperature, base electric electricity, levers and simple mechanics, occupational safety and health, environmental education, I T literacy etcetera. तर हा पार्ट जो आहे हा ऑलरेडी आपल्या सायन्सच्या काही टॉपिकमध्ये येतो. तर थोडासा फक्त हा जो पार्ट आहे एवढा हा फक्त वेगळा आहे. जवळपास तिन्ही सेक्शन जे आहे ते सिम्पली कॉमनच आहे, जे की सीबीटी वन मध्ये आहे. हा पार्ट म्हणजे हा यावरच तुम्हाला सर्वात जास्त अभ्यास करावा लागणार आहे, जो की सीबीटी टू मध्ये गेल्यानंतरचा आहे. आणि सीबीटी टू मधला जो बी चा पार्ट आहे, जो की थर्टी फाईव्ह पर्सेंट क्वालिफाईंग आहे तुमचा, जो सिलेबस आहे त्याचा बघा, part B is only qualifying test. इथं म्हटलंय nature shall have question for the various trade syllabi syllabus as prescribe by Director General of the Training, D G D G T ने ते सांगितलेला सिलेबसनुसार आहे. तर थर्टी फाईव्ह पर्सेंट इथं पाहिजे. ते ते डायरेक्ट डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो बघा, याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे degree diploma candidate have to तर Have to select one trade for the list of trade listed below against their engineering discipline. तर तुम्हाला यातली एक पोस्ट घ्यायची आहे, यातलं एक ट्रेड निवडा लागेल आणि त्या ट्रेडवर तुम्हाला क्वेश्चन येईल. तर तुम्हाला बघा, जर तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असणार and combination of the various stream of electrical engineer किंवा त्याच्यातल्या काही स्ट्रीमच्या संबंधित असणार, तर तुम्हाला यापैकी कोणता तरी एक ट्रेड चूज करावं लागेल, ज्यावर तुमचे पंच्याहत्तर प्रश्न विचारणार आणि त्यामध्ये तुम्हाला पस्तीस पर्सेंट मार्क घ्यायचे आहे. जसं इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक्स, वायरमन, है ना, armature and coil winder, refrigeration and air conducting mechanism. ठीक आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग असेल किंवा कॉम्बिनेशन ऑफ व्हेरियस स्ट्रीम असेल त्या रिलेटेड, तर त्यांना इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स किंवा mechanics radio and T V यातला एक ट्रेड घ्यायला लागेल. जर तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे किंवा combination of other various stream mechanical इंजिनिअरिंगच्या related असेल, तर त्यांना फिटर घेऊ शकता तुम्ही, मेकॅनिक्स घेऊ शकता, मोटर व्हेकल, ट्रॅक्टर मेकॅनिक्स घेऊ शकता, मेकॅनिक डिझेल घेऊ शकता, त्यानंतर टर्नर घेऊ शकता, mech refrigerator and air conditioning machining घेऊ शकता, हीट इंजिन घेऊ शकता. तर यापैकी तुम्ही कुठलीही घेऊ शकता, तुम्ही वाचून घ्या. ऑटोमोबाईलचं सेक्शन असेल तुमचं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा combination of various stream of automobile त्या रिलेटेड, तर मेकॅनिक्स, त्यानंतर tractor mechanics, mechanical diesel, heat engine, refrigerator, तर यामधला कुठला एक ट्रेड घेऊ शकता. त्याच्यावर तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न येईल. त्या पंच्याहत्तर प्रश्नापैकी तुम्हाला पस्तीस पर्सेंट काढायचे आहेत, ते तुमचे फक्त क्वालिफाईंग मार्क आहे. पेपर वन जो आहे सीबीटी टू मधला तो जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तुमची एक आणखी एक्झाम होणार, ते आहे लास्टची कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, ज्याला सीबीएटी आपण म्हणतो. आणि सीबीएटी मध्ये तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी आहे. हा थर्ड सेक्शन आहे हा, यामध्ये फक्त एवढा लक्षात ठेवा की महत्वाची गोष्ट सीबीटी मध्ये तुमचे थोडंसं सायकोलॉजिकल तुमची काही क्वेश्चन राहतात, कॉम्प्युटर बेस्ड, तुम्हाला ते सॉल्व्ह करावं लागते स्पीडमध्ये, तर सोपी असते, असं काही एवढी डिफिकल्ट नाही आहे. तर यामध्ये ह्या लास्टचा जी नावाचा जो सेक्शन आहे तो बघा, the merit list will be prepared only for the among candidate qualifying for the C B T C B A T seventy-five percent weightage will be given to given for mark obtained in part A and C B T two and thirty and thirty percent weightage or score obtained in the C B A T. म्हणजे सीबीएटी मध्ये तुम्हाला सत्तर पर्सेंट वेटेज घ्यावंच लागते. म्हणजे हे जे एक्झाम राहणार आहे तुमची, यामध्ये तुम्हाला सत्तर पर्सेंट तुम्ही काढले पाहिजे मार्क. त्यापैकी जो सिलेक्शन प्रोसिजर प्रोसिजरसाठी जे लागेल ते सीबीटी टू मधील सीबीटी टू मधील जो पार्ट ए आहे यातलेच तुमचे मार्क पकडला जाईल. ओके, आणि थर्टी पर्सेंट जे पार्ट मार्क पकडला जाईल ते पकडला जाईल सीबीएटी मधील. म्हणजे सीबीएटी मध्ये तुम्ही कशा प्रकारे तुमचा प्रोग्रेस होता, म्हणजे हे जे लास्ट जे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होती यातले थर्टी पर्सेंट वेटेज जे आहे ते score obtain in the C B A T तो पकडला जाईल. तर अशा प्रकारे तुमचा फायनल रिझल्ट लागणार आहे. तर लक्षात घ्या सर्वांनी, हे पूर्ण सर्व सर्व जे आहे हे एक्झाम पॅटर्न होतं. आता यामध्ये कोण कोण क्वालिफाय करू शकतो, कोणा कोणाला हा फॉर्म भरता येतो, कोण फॉर्मसाठी इलिजिबल आहे, तो इलिजिबल क्रायटेरिया काय आहे तो समजून घेऊ. म्हणजे कोणत्या कोणत्या ट्रेडमधील विद्यार्थी या फॉर्मसाठी इलिजिबल आहे. खूप मोठा फॉर्म आहे, तुम्ही लागेल तर मी याची सर्व पीडीएफ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम चॅनलवर पाठवतो, तिथून तुम्ही हे डाउनलोड करून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. तरी मी हायलाइट करून इथं सर्व व्यवस्थित दाखवलेलं आहे बघा. तर इथं असिस्टंट लोको पायलटसाठी मिनिमम क्वालि एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे, हे संपूर्ण तुम्हाला वाचून दाखवतो मी बघा.
मॅट्रिक्युलेशन म्हणजे मॅट्रिक ज्याची दहावी आहे त्याच्यासाठी S S L C plus I T I I T I from recognise institution for N C V T S C V T in the trade of fitter. बघा ट्रेड पण दिला आहे, फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक्स, त्या मिलव्हिट, ठीक आहे, maintenance mechanics, mechanics, radio and T V, electronics mechanic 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 motor vehicle, wireman, tractor mechanic, armature and coil winder, mechanic diesel, heat engine, turner machinist, refrigerator and air conditioning mechanics. तर काही बोलताना जर टंग स्लिप झाली असेल तर तुम्ही पकडून घेता शब्द ते, कारण की मला थोडं स्क्रीनवर छोटं दिसते. त्यानंतर ऑर, ऑर बघा आता, ऑर हे नसेल तर हे असायला पाहिजे. मॅट्रिक्युलेशन म्हणजे मॅट्रिक्स पाहिजे, S S L C plus course completed at apprenticeship in the trade of mention above. तर वरती मेन्शन केलेले याच्यात तुम्हाला अप्रेंटिसशिप सुद्धा चालेल. Or matriculation S S S S L C plus three year, बघा काय म्हटलं आहे, थ्री इयर डिप्लोमा, डिप्लोमा चालते in mechanical, electrical, electronics, automobile and engineering. म्हणजे यातला तुम्हाला जर डिप्लोमा असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, डिप्लोमाच्या बेसिसवर फॉर्म भरू शकता. Or combination of various streams of this engineering discipline from the recognise institution of I T I. त्याच्या रिलेटेड काही रिकग्नाइज जर तुमची इंजिनिअरिंग असेल ते. सोबत सोबत note, degree in the engineering disciplines as above will also be acceptable in lieu of diploma in engineering. म्हणजे तुम्हाला डिग्री जरी असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. म्हणजे डिग्री डिप्लोमा नसेल पण डिग्री असेल त्या स्ट्रीममधून, जे मेकॅनिकलचे असेल, ऑटोमोबाईलचे असेल, इलेक्ट्रिकलचे असेल, ते सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. तर एवढे विद्यार्थी या फॉर्म भरण्यासाठी क्वालिफाईड आहे. तर सर्वांनी हा फॉर्म भरून घ्या. इथे जागा दिलेल्या आहे बघा, आर आर बीच्या प्रत्येक झोननुसार जागा आहे. अहमदाबाद, अजमेर, बँगलोर, भोपाल, भुवनेश्वर. त्यामध्ये बघा मुंबईच्या पण जागा आहे, बघा मुंबईच्या पण जागा आहे इथे दिलेला आहे. टोटल चारशे अकरा या मुंबई झोनच्या जागा आहे. म्हणजे ज्या झोनमधून कमी विद्यार्थी फॉर्म भरतात तिथून तुम्ही भरू शकता, किंवा तुम्हाला महाराष्ट्रातला झोन पाहिजे असेल तर तसंही तुम्ही भरू शकता. इथं बघा category zone U R, S C, S T, O B C. तर टोटल इथं व्हॅकन्सी दिलेली आहे, मी लास्टला दाखवून देतो बघा, त्यानुसार लास्टला इथं व्हॅकन्सी दिलेली आहे. तर टोटल ह्या पाच हजार सहाशे शहाण्णव एवढ्या व्हॅकन्सी तुमच्यासमोर आलेल्या आहे. यामध्ये वाढ पण होऊ शकते. तर असं हे संपूर्ण मोठंच मोठं नोटिफिकेशन होतं. तुम्हाला काहीही कळलं नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मला मेन्शन करा. आपल्या व्हॉट्सअपला, आपल्या टेलिग्रामला जॉईन करा. लव हे बॅच आपली चालू होत आहे, कारण की सिलेबस जो आहे ना तो खूप सोपा आहे आणि इझिली तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. अजून पण वेळ गेलेला नाही आहे, खूप लवकर आपला हा सिलेबस करू शकतो. असं नाही आहे की यामध्ये जास्त अभ्यास करावा लागतो. प्रॉपर जर तुम्ही सिक्वेन्स वाईज टॉप म्हणजे जो सिलेक्टेड टॉपिक आहे त्याच्या रिलेटेड जर अभ्यास केला तर इझिली ही एक्झाम क्रॅक होते. कारण की मी पण एक्झाम ही दिलेली आहे, मी पण क्रॅक केलेली आहे एक्झाम ही याच्या आधी जे निघाली होती, त्यामुळे खूप इझिली करू शकतो. तर सर्वांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. काही अडचण असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपण या रिलेटेड खूप सर्व व्हिडिओ घेणार आहे. धन्यवाद.